नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकरने छत्रपतींचा अपमान केला होता, तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिली होती. पण अजूनही प्रशांत कोरटकरवर कोणतीही कारवाई केली नाहीये. यावर आता Congres नेते सतेज पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांना या राज्यात अजूनही अभय मिळतंय हे दुर्दैव आहे, असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं.
छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता. आज त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांना अजून अभय या राज्यामध्ये मिळते हे दुर्दैव आहे. त्यांना अगदी जामीन मिळण्यापर्यंत अटक न होऊ देण्याचं षडयंत्र काय आहे? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एका बाजूला घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र त्यांचा अवमान करणाऱ्याला कुठलंही शासन द्यायचं नाही. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी देखील काल सांगितलेलं आहे की त्यांना अटक करावी. आमची अपेक्षा आहे की त्यांना अटक झाली पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत त्यांच्या कारवाई झाली पाहिजे.
संस्कृती, इतिहास आणि पर्यटनाचा विकास या उद्देशानं महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागामार्फत आणि जिल्हा प्रशासनाच्या सहयोगानं दिनांक 4 ते 7 मार्च दरम्यान किल्ले पन्हाळगडावर पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कालावधीत विविध कार्यक्रमासह ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन, पन्हाळगडाचा रणसंग्राम लघुपट अनावरण, चित्रपट गीतांचा कार्यक्रम, चित्रकार आणि शिल्पकारांचे प्रात्यक्षिके, रील्स व्हिडिओ आणि फोटोग्राफी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 6 मार्च रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पन्हाळगडावर उभारण्यात आलेल्या 13D थिएटरचे लोकार्पण आणि पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचे अनावरण होणार आहे. निव्वळ दहशत माजवण्यासाठी गावात आलेल्या बँक वसुली अधिकाऱ्यांना मारहाण करणाऱ्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी kolhapur जिल्हा नागरी बँक वसुली अधिकारी संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात संस्थापक अधीक्षक किरण कर्नाळ यांच्यासह कार्याध्यक्ष अरविंद माने, प्रकाश निकम यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याशी शिष्टमंडळाद्वारे भेटून मागणीचे निवेदन दिल्याचं सांगितलं. तसंच हुपरीतील अण्णासाहेब पाटील सहकारी बँकेच्या अधिकाऱ्यांना मारहाण करणाऱ्या तारदाळ येथील कोराणे कुटुंबियांविरुद्ध कारवाई करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.
रेंदाळ सहकारी बँकेचे वसुली अधिकारी आणि मॅनेजर आणि इतर गोप त्यांच्या तारदाळ या येथील एका कारखान्याचे कर्ज जे दिलं होतं, त्यांनी 60 लाखाचं कर्ज दिलं होतं, ते 1 कोटी 35 लाखापर्यंत गेल्यामुळं आणि गेल्या या अनेक वर्षामध्ये एक पैशाचाही त्यांनी वसुली न दिल्यामुळं आणि जाणून बुजून एक कर्ज थकवल्यामुळं ती वसुली करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असताना या कर्जदाराने यांना दानपट्ट्याने अशा पद्धतीने मारहाण केली की अक्षरशः त्याचा पार्श्वभाग, गळा हे अक्षरशः सुजून आलेला आहे. आणि ही जी मारहाण जी आहे ती आत्तापर्यंतच्या सहकाराच्या इतिहासामध्ये इतकी जीवघेणी होती की यामुळे सगळा kolhapur च नव्हे पश्चिम महाराष्ट्र पेटून उठला.
सध्या मुंबईमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज दुसऱ्या दिवशीही विधान भवनाच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीनं Mahayuti च्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी महाराष्ट्र में दोही गुंडे कोकाटे मुंडे तसंच खुनी सरकार हाय हाय अशी घोषणाबाजी दिली. या घोषणाबाजीनं विधान भवन परिसर दणाणून गेला.
महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, महाराष्ट्र के दो ही गुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे, खूनी सरकार हाय हाय, खूनी सरकार हाय हाय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं महाराष्ट्र नुसतं हादरलं नाही, या हत्येच्या घटनेनं महाराष्ट्राचं समाजकारण राजकारण ढवळून निघाले. आता संतोष देशमुखांची हत्या करतानाचे आरोपींचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत, ज्यामध्ये माणसाच्या रूपातला हैवानच कॅमेराने कैद केलाय. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ आरोपी महेश केदारच्या फोनमधून जप्त करण्यात आलेत. या फोटोमध्ये सुदर्शन घुलेसह इतर आरोपीही दिसत आहेत. यामध्ये कपडे काढून संतोष देशमुखचा जीव जाईपर्यंत त्यांना मारलं, व्हिडिओ काढला आणि आनंद साजरा केल्याचंही फोटोमध्ये दिसून येत आहे. संतोष देशमुखांना लोखंडी रॉडनेही मारहाण केली आहे. त्यांच्या हत्येच्या दिवशीचे फोटो समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर आता बीड जिल्ह्यातील नागरिक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो बघितल्यानंतर धनंजय देशमुखांना आपले अश्रू अनावर झाले आणि ते मनोज जरांगे यांच्या खांद्यावर डोकं टेकून रडू लागले.
आधीच तब्येत खराब आहे तुमची.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी अटकेत असलेला मुख्य आरोपी वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे मंत्री धनंजय मुंडेंना अखेर राजीनामा द्यावा लागला. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात झालेल्या हत्याकांड संदर्भात धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ समोर आले. यामुळे राज्यभरात संतापाची लाट असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कठोर भूमिका घेत धनंजय मुंडेंना राजीनामा द्या असे आदेश दिले होते. त्यानंतर आज धनंजय मुंडेंनी त्यांच्या स्वकीय सचिवांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केलाय. मुंडेंचा राजीनामा स्वीकारल्यासंदर्भाची माहिती स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे आता राज्यात संतापाची लाट उसळली आहे. यावर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे. संतोष देशमुखांवर क्रूर अत्याचाराचे फोटो पाहून लेकरांना काय वाटेल असं म्हणत त्यांनी रडत माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली.
गेले जवळजवळ 80 दिवस आम्ही महाराष्ट्रातला हे सांगतो आणि मी माझ्या भाषण तुम्ही काढून बघा, ह्या फोटोंचं सगळं वर्णन माझ्या भाषणात आहे, पहिल्याच भाषणात, ज्याच्यात मी सांगितलं होतं की तो अंतिम घटका जेव्हा मोजत होता संतोष, तेव्हा ही हरामी, ही नालायक नराधम जल्लाद त्याच्यावरती लघुशंका करत होते. तेव्हा लोकांनी आमची टिंगलटवाळी केली. आज काय आलंय समोर? म्हणजे इतकं क्रूर्य माणसाच्या अंगात येतं कुठनं? आपल्याला सुद्धा एक आई आहे, आपल्याला सुद्धा एक बाप आहे, आपल्याला बहीण आहे, आपल्याला बायको आहे, आपल्याला मुलं आहेत. ह्या सगळ्या संसाराच्या लपेट्यात आपण असताना आपल्यातला प्रेमाचा झरा आहे कुठे? आपलं हृदय कुठे हरवलंय? म्हणजे हे सगळं बघताना महाराष्ट्रातले 90% जनता ही भयचकित झाली असतील आणि ह्याच्यातनं credibility of a politician comes to zero. कारण का आम्ही केलेल्या गुन्ह्याला आश्रय मिळणाऱ्या राजाशीर्वाद आशीर्वाद आहे, त्यामुळे मला काहीच होणार नाही. ही जेव्हा भीती संपते तेव्हा हे सुरू होतं. माणसाच्या मनात एक भीती असते की मला कोणतरी प्रश्न विचारेल, मला ह्याची उत्तरं द्यायची आहेत, मला ह्याची उत्तरच द्यायची नाही, मला शाबासकी मिळणार आहे. हे जेव्हा त्यांच्या ध्यानी मनी स्वप्नी असतं तेव्हा त्यांच्याकडनं हे प्रकार घडतात. प्रश्न हा नाही आहे, प्रश्न आहे हे फोटो जेव्हा त्याची पोरं बघतील, त्यांच्या पोरांच्या मनावर जे इम्प्रिंट येणार आहे की माझ्या बापाला असं मारलं, हा कधी कोणी विचार केला की त्यांना काय वाटत असेल, की पुढे काय घेऊन जाणार आहेत ते? एका वयाला एखादी गोष्ट घडली म्हणजे अजूनही अपघात बघितल्यानंतर 4 दिवस आपल्या डोळ्यासमोर तो अपघाताचे चित्र जातच नाही. त्या पोरा बाळांसमोर जेव्हा हा फोटो जाईल, त्याचं इम्प्रिंट जे त्यांच्या हृदयावर उमटेल, पुढे आयुष्यभर हेच घेऊन जगायचं आहे, त्याचा सायकोलॉजिकल इफेक्ट काय असेल ते?
संतोष देशमुखांच्या हत्येचे व्हायरल फोटोवर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यानंतर आता आमदार रोहित पवार यांनी संतापजनक प्रतिक्रिया समोर येते. या गोष्टी बघूनही तुम्हाला धाडसी निर्णय घ्यावासा वाटत नसेल तर तुम्हाला मन आहे की नाही असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना धारेवर धरले.
हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितले, ते आम्ही सुद्धा बघितले.
बघत असताना डोळ्यात पाणी आणि मस्तकात आग हे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात आग गेल्याशिवाय राहणार नाही. अख्खा महाराष्ट्र स्तब्ध झाला. त्यातले फोटो जर आपण बघितले तर कपडे काढतानाचे फोटो आपण बघितलेले आहेत, छातीवर पाय ठेवून सेल्फी काढताना ते सुद्धा हसत हसत फोटो बघितलेले आहेत. त्याच्याच बरोबर माफ करा हा शब्द योग्य नाही, संतोष भाऊंवर तिथं गुंड प्रवृत्तीचे लोक होते, त्यांनी कायदा व सुव्यवस्था जी महाराष्ट्राची आहे त्याच्यावर लघवी केल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. खरं तर हा रिपोर्ट नाही तर हे फोटो काल आपल्याकडे आले, पण हे 2 महिन्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा आले असावेत, दादांकडे सुद्धा आले असावेत. म्हणजे 2 महिन्यापूर्वी हे फोटो तुमच्याकडे असताना सुद्धा तुमचं मन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी एक निर्णय घ्यावा, एक धाडसी निर्णय घ्यावा असं तुम्हाला वाटत नसेल तर तुम्हाला मन आहे का असा प्रश्न त्या ठिकाणी लोकांना पडलेला आहे.
अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला राजीनामा दिला आहे. तर आता त्यांनी ट्विटरवर राजीनामा दिल्याचं कारण दिलं आहे. यामध्ये त्यांनी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्यापासूनच मागणी आहे. तर समोर आलेले फोटो पाहून मन अत्यंत व्यथित झाले. आता या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे. मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नाही, त्यामुळे काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला असल्याची माहिती त्यांनी ट्विटरद्वारे दिली आहे. मात्र हा राजीनामा तब्येतीमुळे की देशमुख प्रकरणामुळे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील एका अभिनेत्रीनं मराठी मालिका विश्वातून निवृत्ती घेत असल्याचं जाहीर केलंय. अभिनेत्रीच्या या निर्णयामुळे संपूर्ण मराठी इंडस्ट्रीत खळबळ माजले. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज आणि प्रसिद्ध अभिनेते निळू फुले यांची कन्या सुप्रसिद्ध अभिनेत्री गार्गी फुले यांच्या निर्णयानं सर्वांना धक्का दिलाय. एका मुलाखतीत बोलताना गार्गीने, माझं कुटुंब पुण्यात आहे, मी 10 वर्ष कुटुंबापासून खूप लांब राहते. कलाकारांसाठी मालिकेचं शेड्यूल खूप विचित्र आहे, तसंच आरोग्याला खूप त्रास होत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.